नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वादिष्ट फूड रेसिपीजमध्ये मी तृप्ती आपलं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत भोपळ्याची एक रेसिपी. तर ही रेसिपी टेस्टला खूपच छान लागते. तर त्यासाठी मी एक संपूर्ण भोपळा असा साले काढून छान खिसून घेतलेला आहे. तर या पद्धतीने भोपळा छान खिसून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी मी अर्धा भोपळा सुरुवातीला खिसून घेतलेला आहे आणि त्यानंतर उरलेला अर्धा भोपळा सालं काढून मग खिसून घेतलेला आहे, जेणेकरून भोपळा हा काळा पडत नाही. तर आता हा सगळा भोपळा व्यवस्थित पूर्ण खिसून झालेला आहे. आता या भोपळ्याचा असा खीस घेऊन आपण यातलं पाणी पिळून काढायचं आहे. हे पाणी आपण टाकून देणार नाही आहोत, हे आपण पाणी नंतर वापरणार आहोत. तर या पद्धतीने याचा छोटासा गोळा बनवत बनवत त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. एकदम पूर्ण पिळूनसुद्धा घ्यायचं नाही आहे, थोडंसं पाणी याच्यामध्ये शिल्लक असलं तरी चालतं, पण जास्त पाणी आपल्याला नको आहे. आता हे जे भोपळा पिळलेलं पाणी होतं ते असं मी गाळणीने गाळून घेतलेलं आहे. तर याच्या आतलं जे भोपळ्याचा किस आहे तो सुद्धा मी त्या भोपळ्याच्या किसामध्ये परत घातलेला आहे. आता हे जे गोळे आपण भोपळ्याचे बनवलेले आहेत त्यामध्ये मी पाच ते सहा चमचे इतकं बेसन पीठ टाकून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने आपण यामध्ये बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. कमीत कमी बेसन पिठाचा वापर करून आपण हे बनवून घ्यायचं आहे. हे छान याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. सध्याला मी चारच चमचे टाकलेला आहे, उरलेले दोन चमचे मी नंतर टाकून घेणार आहे. तर ज्या पद्धतीने तुमचं पीठ हे कमी जास्त पातळ असेल, त्यात पाणी तुमचं किती शिल्लक राहिलं असेल त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पीठ घालू शकता. तर या ठिकाणी यातलं पाणी पूर्णपणे निघून गेलेलं नव्हतं, मी पूर्णपणे काढलं नव्हतं, त्या पद्धतीने आपण यामध्ये बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. जवळपास सात चमचे या ठिकाणी मी बेसन पीठ टाकलेलं आहे. आता हे बेसन पीठ यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. तर या ठिकाणी मी घालत आहे गरम मसाला अर्धा चमचा इतका. आता या ठिकाणी मी काश्मीरी लाल मिरची पावडर छोटा एक चमचा इतकं घालत आहे. तुम्ही हवं तर याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जिरे पावडर मी छोटा अर्धा चमचा टाकत आहे. त्याचप्रमाणे धणे पावडरसुद्धा मी अर्धा चमचा इतका टाकून घेत आहे. तर या पद्धतीने आपल्याला यामध्ये सर्व मसाले टाकायचे आहे. आणि सर्वात शेवटी मी एक पाव चमचा इतका हिंग टाकलेला आहे. आता यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकून घेणार आहे. तर या ठिकाणी अर्धा चमचा इतका आले पेस्ट आणि अर्धा चमचा इतकी लसूण पेस्ट मी यामध्ये टाकलेली आहे. दोन हिरव्या मिरच्या यामध्ये मी बारीक चिरून टाकलेल्या आहेत. तुम्ही हवं तर मिरच्या स्किप करून यामध्ये लाल तिखटाचा वापर जास्त करू शकता. तर आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. पण सध्याला मी यामध्ये मीठ टाकणार नाही आहे, कारण मीठ टाकलं तर या पिठाला लगेच पाणी सुटू शकतं. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकलेलं आहे आणि सर्वात शेवटी मी यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता लगेच आपण याचे छोटे छोटे भजी बनवून घेणार आहोत. गॅसवर एका साईडला मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि आता मीठसुद्धा यामध्ये छान मिक्स झालेलं आहे. आता याला पाणी सुटण्या अगोदर आपण याचे छान भजी सोडून घेऊयात. तर कढईमध्ये या पद्धतीने मी यामध्ये भजी सोडून घेत आहे.
छोटे छोटे आकारात आपल्याला या ठिकाणी भजी सोडायचे आहेत. तर यामध्ये तुम्ही सोड्याचा वापर केला नाही तरी चालतो, कारण यामध्ये आपण दुधी भोपळा वापरलेला आहे आणि तो शिजला, फ्राय झाला की ॲटोमॅटिक त्याला हलकीशी जाळी सुटते. पण त्यासाठी आपण छोटे छोटे भजी सोडायचे आहेत. आपण भोपळ्याच्या खिसातलं जे पाणी काढून घेतलं होतं त्यामध्ये एक चमचा बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी हे बघा आपली भजी पण छान रेडी झालेली आहेत. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आत्ता सध्या ही आपली जी दुधी भोपळ्याची भजी आहेत ती या पद्धतीने लाल कलरची तयार झालेली आहेत. याला लाल कलर आला पाहिजे आणि मीडियम टू लो फ्लेमवर आपण याला छान फ्राय करून घेतलेला आहे. सुरुवातीला आपल्याला फ्लेम हा मीडियम टू लो ठेवायचा आहे आणि नंतर तेलातून बाहेर काढताना फ्लेम तुम्ही हाय केला तरी चालेल. तर अशी लालसर रंगावर आपल्याला ही भजी काढून घ्यायची आहेत. तर हे बघा या ठिकाणी मी दुसरा पण घाणा काढून घेणार आहे. थोडी भजी मी खाण्यासाठी साईडला ठेवणार आहे. तर यासाठी मी जराशी जास्त प्रमाणात भजी सोडलेली आहे. एका पूर्ण दुधी भोपळ्याची जवळपास पंधरा ते अठरा इतकी भजी तयार होतात. तर या ठिकाणी ही भजी कंप्लीट झालेली आहेत, पूर्ण तयार झालेली आहेत. आपण याला बाहेर काढून घेऊया. आता आपण ग्रेव्हीची तयारी करणार आहोत. तर त्यासाठी मी सुरुवातीला दोन कांदे घेतलेले आहेत. हे एकदम मीडियम साईजचे असे कांदे आहेत, थोडेसे लहान असे म्हटले तरी चालेल. तर या ठिकाणी तुम्ही मोठा एक कांदा घेऊ शकता. तर हे कांदे तुम्ही लांब आकारात कट करू शकता किंवा बारीक आकारात सुद्धा कट करू शकता. तर या ठिकाणी मी छोटे छोटे असे कांद्याचे तुकडे करून घेत आहे. तुम्हाला जर ग्रेव्हीमध्ये हे कांदे बारीक हवे असतील तर तुम्ही बारीक करू शकता, लांब हवे असतील तर लांब करू शकता. एक पूर्ण मोठा टोमॅटो मी या ठिकाणी घेतलेला आहे, तो सुद्धा मी कट करून घेतलेला आहे. त्याचा उरलेला अर्धा भाग मी साईडला ठेवलेला आहे. तर हे बघा सुरुवातीला तेलामध्ये कांदा असा छान भाजून घ्यायचा आहे आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा हा लवकर शिजला जातो, लवकर भाजला जातो. आता कांदा बराचसा भाजत आल्यानंतर त्यामध्ये मी टाकणार आहे हा आपण चिरलेला एक टोमॅटो. हा टोमॅटोसुद्धा छान चिरून घेतलेला आहे, बारीक चिरलेला आहे. समजा जर लाईट गेली तर तुम्ही डायरेक्ट या ग्रेव्हीमध्ये सुद्धा भाजी बनवू शकता. तर आता या ठिकाणी हा कांदा आणि टोमॅटो छान भाजून झालेला आहे. तर थंड झाल्यानंतर मी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये कोथिंबीरीचे देठ घालून मी याला छान मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. हे बघा आता हे मी मिक्सरमधून छान बारीक करून घेतलेलं आहे. कढईमध्ये थोडंसं असं तेल घालायचं आहे, एक छोटीशी पळी इतकं. थोडेसे जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे घातल्यानंतर एका साईडला आपण गरम मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे, थोडंसं धणे पावडर घेतलेली आहे आणि थोडीशी पाव चमचा इतकी हिंग पावडर घेतलेली आहे. तर हे एका साईडला मी यासाठी टाकलेलं आहे की तेलात डायरेक्ट टाकल्यानंतर ते करपले जातील. तर जस्ट मसाला टाकण्या अगोदर मी याला छान तेलामध्ये मिक्स करून घेणार आहे. हे बघा हे तेलामध्ये भाजलं पण जातं आणि करपलं पण जात नाही. लगेच मी मसाला यामध्ये टाकून घेणार आहे, जो की आपण कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरीचा केलेला होता तो. छानपैकी यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
आता याला मिक्स झाल्यानंतर कांदा टोमॅटो तर आपण सुरुवातीला भाजून घेतलेलाच होता, पण मिक्स झाल्यानंतर थोडा वेळ अजून आपण वाट बघायची आहे जोपर्यंत ही ग्रेव्ही आपली छान तेल सोडायला लागेल. हे बघा, आता सुरुवातीला आपण जे बेसन पीठ भिजवून ठेवलं होतं तेच मी मसाल्याच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि तेच पाणी आपण यामध्ये ओतणार आहोत. तोपर्यंत आपण यामध्ये टाकूया अर्धा चमचा आलं आणि अर्धा चमचा इतकी लसणाची पेस्ट. या ठिकाणी मी आलं लसूण पेस्ट सुरुवातीला भजीमध्ये पण टाकलेली होती, पण ग्रेव्हीमध्ये पण आपल्याला याची टेस्ट हवी आहे म्हणून यामध्ये मी थोडी थोडी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. हा माझा चमचा जरा छोटा आहे. आता याच चमच्याने मी दीड चमचा इतके काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये टाकली आणि अर्धा चमचा इतकी लाल तिखट, जे की तिखट असतं, ते टाकून घेतलं. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे बेसन पिठाचं पाणी केलं होतं दुधी भोपळ्याच्या पाण्यासोबत बनवलेलं, ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि छान हलवून घेतलेलं आहे. थोड्या वेळाने हे बेसन पीठ टाकल्यामुळे असं थोडंसं घट्टसर असं होतं. तर आता हे बघा, याला छान उकळी आलेली आहे, पण हे पुन्हा जास्त घट्ट झालेलं आहे, त्यामुळे मी यामध्ये पाव फुलपात्र इतकं किंवा तीन ते चार चमचे इतकं पाणी घालून घेत आहे आणि पुन्हा एकदा याची छान उकळी काढून घेत आहे. तर हे बघा, हे एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे पुन्हा एकदा, म्हणजे याच्या गुठळ्या होत नाही. पुन्हा एकदा हे थोडंसं मला घट्टसर जाणवलं, त्यामुळे मी यामध्ये पूर्ण अर्ध फुलपात्र होतं ते पाणी टाकून घेतलं. आता हे बघा, याची लिक्विडी कन्सिस्टन्सी छान झालेली आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते, म्हणजे या ग्रेव्हीमध्ये कोथिंबीरीचा जो स्वाद आहे तो शेवटपर्यंत पसरतो, एकदम आतपर्यंत याचा स्वाद येतो. आता याला छान उकळी आलेली आहे. तर यामध्ये आपण ही भजी तयार केलेली जी आहेत ती सोडून घ्यायची आहेत. यासाठी आपण सुरुवातीला पातळ ग्रेव्ही बनवायची आहे. ग्रेव्ही पातळ बनवली की भजी त्यातलं जे पाणी असतं ते सोक करून घेतात. ते मसाल्याच्या पाण्यामुळे भजीच्या आतमध्येपर्यंत याची टेस्ट येते, त्यामुळे ग्रेव्ही बनवताना थोडीशी हलकीशी पातळसर अशी बनवायची आहे. नंतर नंतर जेव्हा भजी या ग्रेव्हीतलं पाणी थोडंसं ॲब्झॉर्ब करून घेतात त्यावेळेस ही ग्रेव्ही थोडीशी घट्टसर व्हायला सुरुवात होते. तर आता आपण ही सर्व भजी यामध्ये सोडलेली आहेत. आता याला प्लेट झाकून आपण एक पाच ते दहा मिनिटासाठी वाट बघूयात. एकदम मंद गॅस करायचा आहे आणि पाच दहा मिनिटानंतर आपण बघायचं आहे की हे छान उकळलं आहे का. हे बघा, याला छान उकळी आलेली आहे, छान ग्रेव्हीसुद्धा हलकीशी घट्टसर अशी झालेली आहे, भजीसुद्धा आतून खूप मऊ झालेली असणार आहेत. तर अशी ही आपली दुधी भोपळ्यांच्या भजीपासून तयार केलेली ही भोपळ्याची भाजी छान तयार झालेली आहे. हे बघा, आता आपण याला छान सर्व करत आहोत. तुम्ही यावरती कोथिंबिरीने किंवा मलाई घालून सुद्धा सर्व करू शकता. आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही आवडली का हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.